महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा स्फोटक वळण. हिंदू फक्त खरेदीचं आवाहन करून चर्चेत आलेले आमदार Sangram Jagtap आता स्वतःच्या पक्षप्रमुखांच्याच रडारवर. अजित पवारांनी थेट सांगितलं, हे विधान अतिशय चुकीचं आहे, पक्षाला मान्य नाही. आणि त्यानंतर सुरू झाली एक नवी राजकीय उलथापालथ. एका बाजूला Hindu Akrosh मोर्चातील आक्रमक वक्तव्य, तर दुसऱ्या बाजूला अजित पवारांची स्पष्ट चेतावणी, विचारधारा सोडणाऱ्याला पक्षात जागा नाही. माहितीनुसार अजित पवारांनी जगताप यांना कारणे दाखवा नोटीस देण्याचा निर्णय घेतला आहे. हे फक्त नोटीस नाही, तर राजकीय भवितव्याचा अल्टिमेटम आहे. पवारांनी सांगितलं, हा पक्ष शिव, शाहू, फुले, आंबेडकरांचा, सर्वांना पुढे घेऊन जाणारा आहे. म्हणजेच आक्रमक हिंदुत्वाच्या पलीकडचा संदेश. पण ही पहिली वेळ नाही. याआधीही आमदार जगताप यांना सुधारण्याचा सल्ला देण्यात आला होता, पण ते सल्ले दुर्लक्षित झाले आणि आता पक्षाच्या संयमाचा बांध फुटला आहे. राजकीय तज्ज्ञ सांगतात, ही नोटीस फक्त सुरुवात आहे. पुढचं पाऊल काय असेल? आमदार जगताप यांची आमदारकी धोक्यात येईल का? आणि सर्वात मोठा प्रश्न, ही नोटीस शांतता आणेल की नव्या स्फोटाची तयारी?